देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकून देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदनाचं पुड्याचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर गर, बांधायला चालू केलं व्याजाना पैसा काढणार कर्जाना पैसा काढणार आता पावसाळाजवळ आला इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला वीस मिनिट लागतं इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे गुन्ह काढून देत काय बोकाळ तुमचा भ्रष्टाचार सीओ ला पैसे द्यायचे तुम्हाला कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला विभागीय आयुक्तला पैसे द्यायचे तुम्हाला का व्हिडीओ पैसे मागतय तुम्हाला शेतकऱ्याला कमांड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे म्हणून याच्यामध्ये राख आणली राख शेतकऱ्याच्या ताळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय फोटो करा घरकुला अडवू नका बाय बापू घरकुल बांधलं शेतकऱ्याचं स्वप्न असतं घरकुल बांधलं तर पैसे द्यायला झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त सीओ कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी दहायला रुपये देणार आहे धन्यवाद